वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी हिरव्या मिरचीची भाजी खूप मस्त लागते, नक्की ट्राय करा बरं का हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर. तर ही भाजी बनवण्यासाठी की नाही मी हिरवी मिरची असते ना, म्हणजे ती कमी तिखटावाली, तिला स्वच्छ धुतलंय आणि एका मिरचीचे 2 तुकडे करून घेतले. जर तुम्हाला देठं काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता, नाही तर तसेच ठेवलं तरी पण चालतंय. आता इथं बघा मी पॅनमध्ये तेल टाकलं, नंतर जिरं आणि मोहरी ते दोन्ही तडतडलं की चिरून घेतलेली हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकून दिली. आता या मिरचीला की नाही एक 2 ते 3 मिनटं मस्त परतवून घ्यायचं. नंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मिरचीला पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटासाठी वाफ काढून घ्यायची, कारण मिरची व्यवस्थित शिजली पाहिजे त्याकरता. आता इथं बघा मिरची परतवून घेतली मी, त्याच्यामध्ये टाकलं आहे मीठ. मीठ टाकून घेतल्याच्या नंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून द्यायचं आणि एक 2 ते 3 मिनटं मिरचीला वाफवून घ्यायचं आहे. आता मिरची वाफून होते तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करायचा. तर इथं मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, नंतर ओलं खोबरं घेतलं आहे आणि कोथिंबीर. आपल्याला हिरवं वाटण तयार करायचं आहे. हे वाटण तयार करताना आपल्याला इथे जराही पाण्याचा वापर करायचा नाही, पाणी न टाकता वाटण तयार करायचं, म्हणजे ते जाडसर असं वाटलं जातं. इथं वाटण बघा या पद्धतीने जाडसर वाटून घेतलंय. एक साईडला मिरची देखील वाफून झाली. मिरची वाफून झाली की ती मस्त शिजली जाते. तर इथं आपली मिरची बघा छान अशी शिजली, मऊ झाली मिरची. तिला एका परातीमध्ये काढून घेते. अशीच फ्राय केलेली मिरची जरी तुम्ही खाल्ली नाही फोडणीची तरी पण खूप मस्त लागते भाकरीबरोबर, चपातीबरोबर. आता मी पॅनमध्ये तेल टाकलंय आणि वाटून घेतलेला मसाला. तर हे ओल्या खोबऱ्याच्या वाटणाची मिरची तुम्ही जर कधी नसेल केली तर नक्की करून बघा, खूप मस्त टेस्ट देते. हा सगळाच मिक्सरमधला मसाला मी टाकून दिलाय. 2 ते 3 मिनटं याला तेलावरती परतवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर 2 ते 3 टेबलस्पून याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट गेलं. पुन्हा एकदा मिक्स करून घेतले आणि आता याच्यामध्ये पाणी टाकले. तर पाणी अगदी थोडंसं टाकायचं, जास्त पाणी नाही टाकून घ्यायचं आपल्याला, कारण आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे फक्त. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ आपल्याला अगदी कमी टाकायचं आहे, कारण मिरची फ्राय करताना देखील आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं. झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 1 मिनिटापर्यंत आपल्याला वाफ काढून घ्यायची या मसाल्याला. मसाला बघा मस्त परफेक्ट असा तयार झाला आहे, छान शिजला आहे. आता याच्यामध्ये आपण फ्राय करून घेतलेली मिरची टाकून द्यायची.
मिरची टाकून झाल्याच्या नंतर मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर ही हिरव्या वाटणाची मिरची ना वरण भात जेव्हा करतो आपण त्यावेळेस तोंडी लावण्यासाठी नुसती मिरचीची भाजी जरी तुम्ही करून खाल्ली ना तरी पण खूप मस्त लागते. झाकण ठेवून दिलंय आणि एक 3 ते 4 मिनिटांनी झाकण काढून घेतलंय बघा. आता याच्यावरचं याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस देखील टाकू शकता, मस्त चटपटीत अशी मिरची लागते. तर इथं आपली तयार झाली मिरचीची भाजी वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा अशीच भाकरीबरोबर खाण्यासाठी तरीही मस्त अगदी छान असा पर्याय आहे. जर तुम्हाला या मिरचीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.